वकिलांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. खरं तर 2 दिवसापूर्वी एका वकिलावर त्याच्या कार्यालयात हल्ला झाला होता. यानंतर आता मोठ्या वकील संघामध्ये मोठा आक्रोश आपल्याला दिसून आला होता. आपल्याबरोबर आता ॲडव्होकेट नितीन ठाकरे हे मेन वकील संघाचे अध्यक्ष आहेत. आपण आता त्यांच्याशी संवाद साधू. सर, ती जी घटना झाल्यानंतर कुठेतरी आपल्याला आक्रोश दिसून आला आणि महिला वर्ग देखील या वकिलांमध्ये मोठ्या प्रमाणात क्षेत्रात काम करत आहे. कसं बघता आपण त्यांच्या सुरक्षेबाबत काय आपण सांगा?
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वकिलांवरती हल्ले होण्याचे प्रकार हे गेल्या वर्ष दोन वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये नाशिकमधील एक ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्यावर सुद्धा जीवघेणा हल्ला झाला होता. आणि अशा प्रकारचे हल्ले हा जो काही प्रकार आहे तो अत्यंत चुकीचा आहे. म्हणजे वकिलांना खरं म्हणजे त्यांचं एक नैतिक कर्तव्य असतं की पक्षकाराची बाजू मांडणं. अशा परिस्थितीमध्ये समोरच्या पक्षकाराच्या वकिलांवरती हल्ला करणे हे काही त्याचं सोल्युशन होऊ शकत नाही. कायदेशीर आणि न्याय मार्गाने हे प्रश्न सोडवले गेले पाहिजे. अशा प्रकारच्या हल्ल्यांमधून काही सिद्ध होणार नाही आणि आपल्याला कायद्याचं राज्य अपेक्षित आहे. अशा प्रकारच्या गुंडगिरीच्या माध्यमातून असे प्रश्न सोडवणं हे चुकीचं आहे. आपण आता लोकशाही पद्धतीमध्ये जीवन मार्गक्रमण करतो आहोत, त्यामुळे लोकशाही मार्गानेच हे प्रश्न सुटले पाहिजे. आणि म्हणून मग ते महिला वकील असो, पुरुष वकील असो, या सगळ्यांची सुरक्षितता अतिशय महत्त्वाची आहे. आणि त्याकरता नाशिक वकील संघाने सर्व खासदारांना, आमदारांना तसं निवेदनही दिलेलं आहे. परवा आम्ही धरणे आंदोलन केलेलं होतं आणि या माध्यमातून शासनाला एक दबाव आणण्याचा प्रयत्न केला की वकिलांच्या संरक्षणाचा जो कायदा आहे, ज्या पद्धतीने डॉक्टरांना अशा प्रकारचा कायद्याचं संरक्षण आहे, तसंच संरक्षण हे वकिलांना पण मिळालं पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याकरिता आम्ही या ठिकाणी मुंबईला सुद्धा धरणे आंदोलन करणार आहोत. येत्या एक महिन्यामध्ये आमचे जे सर्वोच्च बॉडी आहे आमची बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आंदोलन करणार आहोत. या निमित्तानं मी सर्व सरकारी अधिकारी आणि सरकारी जे मंत्री आहेत या सगळ्यांना आवाहन करेन की लवकरात लवकर वकील संरक्षण कायदा आणावा आणि वकिलांना एक कायदेशीर प्रोटेक्शन देण्यात यावं.
आता आपण विविध विषयांवर चर्चा केलेली आहे. वकिलांचा प्रश्न लवकर सुटणार असं देखील प्रतिक्रिया ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी दिलेली आहे. न्यूज वर्ल्ड marathi 24 Nashik, प्रतिनिधी प्रकाश धुर्वे. वकिलांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. खरं तर 2 दिवसापूर्वी एका वकिलावर त्याच्या कार्यालयात हल्ला झाला होता. यानंतर आता मोठ्या वकील संघामध्ये मोठा आक्रोश आपल्याला दिसून आला होता. आपल्याबरोबर आता ॲडव्होकेट नितीन ठाकरे हे मेन वकील संघाचे अध्यक्ष आहेत. आपण आता त्यांच्याशी संवाद साधू. सर, ती जी घटना झाल्यानंतर कुठेतरी आपल्याला आक्रोश दिसून आला आणि महिला वर्ग देखील या वकिलांमध्ये मोठ्या प्रमाणात क्षेत्रात काम करत आहे.
कसं बघता आपण त्यांच्या सुरक्षेबाबत काय आपण सांगा?
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वकिलांवरती हल्ले होण्याचे प्रकार हे गेल्या वर्ष दोन वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये नाशिकमधील एक ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्यावर सुद्धा जीवघेणा हल्ला झाला होता. आणि अशा प्रकारचे हल्ले हा जो काही प्रकार आहे तो अत्यंत चुकीचा आहे. म्हणजे वकिलांना खरं म्हणजे त्यांचं एक नैतिक कर्तव्य असतं की पक्षकाराची बाजू मांडणं. अशा परिस्थितीमध्ये समोरच्या पक्षकाराच्या वकिलांवरती हल्ला करणे हे काही त्याचं सोल्युशन होऊ शकत नाही. कायदेशीर आणि न्याय मार्गाने हे प्रश्न सोडवले गेले पाहिजे. अशा प्रकारच्या हल्ल्यांमधून काही सिद्ध होणार नाही आणि आपल्याला कायद्याचं राज्य अपेक्षित आहे. अशा प्रकारच्या गुंडगिरीच्या माध्यमातून असे प्रश्न सोडवणं हे चुकीचं आहे. आपण आता लोकशाही पद्धतीमध्ये जीवन मार्गक्रमण करतो आहोत, त्यामुळे लोकशाही मार्गानेच हे प्रश्न सुटले पाहिजे. आणि म्हणून मग ते महिला वकील असो, पुरुष वकील असो, या सगळ्यांची सुरक्षितता अतिशय महत्त्वाची आहे. आणि त्याकरता नाशिक वकील संघाने सर्व खासदारांना, आमदारांना तसं निवेदनही दिलेलं आहे. परवा आम्ही धरणे आंदोलन केलेलं होतं आणि या माध्यमातून शासनाला एक दबाव आणण्याचा प्रयत्न केला की वकिलांच्या संरक्षणाचा जो कायदा आहे, ज्या पद्धतीने डॉक्टरांना अशा प्रकारचा कायद्याचं संरक्षण आहे, तसंच संरक्षण हे वकिलांना पण मिळालं पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याकरिता आम्ही या ठिकाणी मुंबईला सुद्धा धरणे आंदोलन करणार आहोत. येत्या एक महिन्यामध्ये आमचे जे सर्वोच्च बॉडी आहे आमची बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आंदोलन करणार आहोत. या निमित्तानं मी सर्व सरकारी अधिकारी आणि सरकारी जे मंत्री आहेत या सगळ्यांना आवाहन करेन की लवकरात लवकर वकील संरक्षण कायदा आणावा आणि वकिलांना एक कायदेशीर प्रोटेक्शन देण्यात यावं.
आता आपण विविध विषयांवर चर्चा केलेली आहे. वकिलांचा प्रश्न लवकर सुटणार असं देखील प्रतिक्रिया ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी दिलेली आहे. न्यूज वर्ल्ड marathi 24 Nashik, प्रतिनिधी प्रकाश धुर्वे.